निंदनीय घटना. पत्नी झोपी गेली की तो करायचा आपल्याच अल्पवयीन मुलीवर बलात्कार. माण तालुक्यातील घटना. समाजातील नीतिमत्ता रसातळाला गेली असल्याच्या अनेक घटना समोर येत असतानाच बापानेच आपल्या कोवळ्या मुलीवर वारंवार बलात्कार केल्याची एक धक्कादायक आणि तितकीच संतापजनक घटना उघडकीस आली आहे. मुलीचे आपल्या आईपेक्षाही वडिलांवर अधिक प्रेम असते असे म्हटले जाते आणि बाप देखील आपल्या लाडक्या लेकीवर जीवापाड प्रेम करतो. तिची हौस, कोड, कौतुक पुरवतो. तसेच तिच्या सुरक्षेची देखील पुरेशी काळजी तो घेत असतो. बापाच्या कुशीत लेक सुरक्षित असते, पण बापाच्या रूपात काही राक्षस देखील समोर येत असतात. बापानेच आपल्या मुलीवर बलात्कार केल्याची निंदनीय घटना अधूनमधून समोर येत असतात. अशातच एक भयानक घटना उघडकीस आली असून पत्नी झोपी गेली की नराधम बाप सतत आपल्या लहानग्या मुलीवर बलात्कार करीत राहिला. भीतीने मुलगी गप्प राहिली, पण जेव्हा ती गर्भवती झाली तेव्हा सगळाच धक्कादायक प्रकार उघडकीस आला आणि राक्षसी बापाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मुलगी आणि वडील यांच्या पवित्र नात्याला कलंक लावणाऱ्या या घटनेचा संताप देखील व्यक्त होऊ लागला आहे. सदर घटना माण तालुक्यात घडली असून दहिवडी पोलिसांनी नराधम बापाच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी याबाबत दिलेली माहिती दिली असून पीडित मुलीचे वय 12 वर्ष 6 महिने एवढे आहे. ही मुलगी गर्भवती राहिली तेव्हा अंधारातील सर्व प्रकार प्रकाशात आला आणि पीडित मुलीच्या आईने पोलिसात धाव घेतली. पत्नी गाढ झोपली की नराधम बाप आपल्याच मुलीच्या देहाचे लचके तोडत असायचा. हा प्रकार एकदा घडला नाही तर तब्बल 2 वर्षापासून राक्षसी बाप हे भयानक कृत्य करीत होता. या कृत्याने अल्पवयीन मुलगी घाबरून गेलेली होती आणि त्यामुळे तिने याबाबत कुठेही काहीही सांगितले नव्हते. याचाच फायदा बाप घेत राहिला आणि 2 वर्ष तिच्यावर अत्याचार करत राहिला. पण जेव्हा ही अल्पवयीन मुलगी गरोदर असल्याचे समोर आले तेव्हा सगळे भांडे फुटले. आपली मुलगी गर्भवती आहे हे पीडित मुलीच्या लक्षात आले तेव्हा तिने पीडित मुलीला विश्वासात घेऊन सगळे काही विचारले. त्यानंतर या मुलीने बापाचे काळे कृत्य आईजवळ सांगितले. मुलीने सांगितलेली कहाणी ऐकून आईच्या पायाखालची जमीन सरकली. आपल्या नवऱ्यानेच हे पातक केल्याचे समजल्यावर पीडित मुलीच्या आईच्या डोक्यावर आभाळच कोसळले आणि तिने थेट दहिवडी पोलीस स्टेशन गाठले. आपल्याच नवऱ्याच्या पापाचा पाढा तिने पोलिसांसमोर वाचला. सगळा प्रकार ऐकून पोलिसांना देखील धक्का बसला. दहिवडी पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करीत राक्षसी नराधमाला बेड्या ठोकल्या आणि त्याची रवानगी गजाआड केली. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडवून दिली असून जनमानसात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे.